भारताच्या फूड इंडस्ट्रीमध्ये एक जबरदस्त संधी आहे, पण अनेकांना प्रश्न पडतो की सुरुवात नक्की करायची कुठून? आज आपण बरोबर याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आपल्याकडे एक स्पष्ट रोडमॅप आहे, जो एका कल्पनेला खऱ्याखुऱ्या व्यवसायात बदलू शकतो. चला तर मग हा प्रवास सुरू करूया. अन्नप्रक्रिया आणि कोल्ड चेन उद्योगातील संधी हे फक्त एक वाक्य नाहीये, हे एक खुलं आवाहन आहे, एक आमंत्रण आहे उद्योजकांसाठी. पण मग प्रश्न येतो की ह्या संधीचं सोनं करायचं कसं? पुढच्या काही मिनिटात आपण बरोबर ह्याच गोष्टीचा उलगडा करणार आहोत. ही संधी वास्तवात आणण्यासाठी लागणाऱ्या चार महत्त्वाच्या स्टेप्स आपण पाहू. ओके, तर कुठल्याही यशस्वी बिझनेसची सुरुवात होते एका योग्य संधी शोधण्यापासून आणि फूड प्रोसेसिंग सेक्टरमध्ये तर पर्यायांची काही कमी नाही. पण सगळ्यात जास्त पोटेन्शियल म्हणजे क्षमता कुठे आहे? चला, तेच बघूया. ही यादी बघा. संधी खरं तर सगळीकडेच आहे. म्हणजे एका बाजूला डेअरी आणि बेकरीसारखी पारंपरिक क्षेत्र आहेत, जी नेहमीच चालतात, तर दुसरीकडे मिलेट्स म्हणजे भरडधान्यांसारखे एकदम ट्रेंडिंग पर्याय आहेत, ज्याला सरकारसुद्धा प्रमोट करते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्ड चेन मॅनेजमेंट. हे असं क्षेत्र आहे जे या सगळ्यांना जोडतं. कारण विचार करा, प्रॉडक्ट कितीही चांगला असला तरी योग्य साठवणूक नसेल तर तो टिकणार कसा? त्यामुळे हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आता या सगळ्यामागे एकच बेसिक कॉन्सेप्ट आहे, व्हॅल्यू ॲडिशन म्हणजेच मूल्यवर्धन. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर शेतकऱ्याकडून दहा रुपयाला घेतलेला टोमॅटो, त्यावर प्रक्रिया करायची, त्याचा सॉस बनवायचा आणि तो शंभर रुपयाला विकायचा. बघा, यामुळे फक्त नफाच वाढत नाही, तर जी गोष्ट लवकर खराब होते त्याचं आयुष्य वाढतं आणि मग तो जगभरात कुठेही विकता येतो. आहे की नाही कमाल? बरं, संधी दिसली, काय करायचं हे पण कळलं, पण नुसती आयडिया असून भागत नाही, बरोबर? त्या कल्पनेला एका यशस्वी प्रॉडक्टमध्ये बदलायचं असेल तर काही बिझनेस स्किल्स लागतात आणि आजच्या डिजिटल जगात तर ही स्किल्स खूपच वेगळी आहेत. कोणती आहेत ती? चला बघूया. हे फक्त चार स्टेप्स नाहीत, हा एका आधुनिक बिझनेसचा पूर्ण फ्लो आहे, एक पाईपलाईन आहे. सुरुवात होते ब्रँडिंग आणि लेबलिंगपासून, ज्यामुळे तुमच्या प्रॉडक्टला एक ओळख मिळते, एक चेहरा मिळतो. त्यानंतर येतं ॲडव्हान्स्ड पॅकेजिंग, जे तुमचा माल सुरक्षित पण ठेवेल आणि दिसायला आकर्षकही बनवेल. मग येते डिजिटल मार्केटिंगची वेळ, ज्यातून तुम्ही थेट कस्टमरपर्यंत पोहोचता. आणि शेवटी इम्पोर्ट एक्सपोर्टची प्रक्रिया समजली की मग तर ग्लोबल मार्केटचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे आहेत. चला, प्रॉडक्ट तयार आहे, विकायचं कसं हेही कळलंय. पण आता येतो तो भाग जो अनेकांना सगळ्यात जास्त डोकेदुखीचा वाटतो, तो म्हणजे सरकारी आणि कायदेशीर प्रक्रियांचा चक्रव्यूह. पण थांबा, घाबरून जाऊ नका. आपण याला एकदम सोपं करून समजून घेऊ. ही लिस्ट बघून एकदम गोंधळायला होतं, नाही का? पण थांबा, ह्यातल्या प्रत्येक गोष्टीचा एक खास उद्देश आहे. जसं की एफ एस एस I तुमच्या पदार्थाची सेफ्टी तपासतं, एपिडा तुम्हाला तुमचा माल परदेशात विकायला मदत करतं आणि पेटंट किंवा I P R तुमच्या युनिक रेसिपीचं आणि ब्रँडचं संरक्षण करतं. म्हणजे हे अडथळे नाहीत, तर ह्या तुमच्या बिझनेसला ऑफिशियल आणि सुरक्षित बनवणाऱ्या पायऱ्या आहेत. एक प्रकारे सेफ्टी नेट आहे. चला, यातल्या एका महत्त्वाच्या नावाला जरा जवळून बघूया. F S S A I म्हणजे Food Safety and Standards Authority of India. आता एवढं मोठं नाव ऐकून गोंधळू नका. सोप्या भाषेत ही ती संस्था आहे जी कस्टमरला विश्वास देते की हा पदार्थ खाण्यासाठी एकदम सुरक्षित आणि चांगल्या दर्जाचा आहे. म्हणजे एफ एस एस आयचं लायसन्स मिळणं म्हणजे तुमच्या ब्रँडवर विश्वासार्हतेचा शिक्का बसण्यासारखा आहे. ओके, तर आयडिया आहे, स्किल्स आहेत, कायदेशीर मार्ग पण तयार आहे. पण हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे पैसा, भांडवल. मग प्रश्न उभा राहतो की हा पैसा येणार कुठून? आणि इथे एक चांगली बातमी आहे. मदतीसाठी अनेक सरकारी योजना तयार आहेत. उदाहरणार्थ P M E G P, जी नवीन उद्योगांना कर्ज देते. दुसरी आहे P M F M E, ही तर खास छोट्या फूड प्रोसेसिंग युनिट्सना मदत करण्यासाठीच आहे. इतकंच नाही, पशुधनाशी संबंधित बिझनेस असेल तर एन एल एम सारखी खास योजना आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की तुमचा व्यवसाय जसा असेल त्या प्रकारानुसार वेगवेगळे फायनान्शियल ऑप्शन उपलब्ध आहेत. एवढा मोठा प्रवास, एवढ्या सगळ्या गोष्टी, असं ऐकल्यावर वाटतं की बापरे, सुरुवात करायला तर लाखो रुपये लागतील. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, या संपूर्ण रोडमॅपवर पहिलं पाऊल ठेवण्याचा खर्च किती आहे माहितीये? फक्त एक हजार रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. फक्त एक हजार रुपयांच्या एका ट्रेनिंग फीमधून या मोठ्या प्रवासाची सुरुवात होऊ शकते. कमाल आहे ना? तर असा आहे हा संपूर्ण रोडमॅप. हा फक्त संधी कुठे आहे हे दाखवत नाही, तर ती संधी पकडण्यासाठी लागणारे स्किल्स, कायदेशीर मार्ग आणि पैशांची मदत या सगळ्या गोष्टींना एका सरळ रेषेत आणून ठेवतो. म्हणजे हा फक्त एक प्लॅन नाहीये, ही एक ॲक्शन प्लॅन आहे, एक कृती योजना. आणि शेवटी एकच प्रश्न उरतो की इतका स्पष्ट रोडमॅप आणि सरकारी सपोर्ट असताना हेच मॉडेल भारताची पुढची फूड रेव्होल्युशन म्हणजे अन्नक्रांती घडवून आणू शकेल का? आता याचं उत्तर तर आपल्याला पुढेच कळेल, पण यावर विचार करायला नक्कीच हवा.